आता भोंगा मुक्त महाराष्ट्र आणि त्याची सुरुवात आमदार प्रशांत ठाकूर सोबत पनवेलपासून आम्ही केली आहे आज या भागातल्या तीन पोलीस स्टेशन त्या अधिकाऱ्यांची भेट घेऊन दुर्दैवाने ज्या गांभीर्याने मुंबई पोलिसांनी कारवाई केली ते गांभीर्य महाराष्ट्रात आणावं लागणार आहे आता खारघर पोलिसांनी कबूल केला आहे की काही त्रुटी राहिल्या आहेत आणि परिसर दिवसात पाच वाड्याला हे भोंगे अनधिकृतरित्या बेकायदेशीरित्या वाढवतात आणि मुंबई उच्च न्यायालयाने निर्णय दिलेला आहे म्हणून जर कोणी मुंबई उच्च न्यायालयाला धार्मिक तेड करणारी संस्था म्हणत असेल तर त्या व्यक्तींनी समोर यावं जे बेकायदेशीर आहे बेकायदेशीर आहे जे होते ते बंद झाले त्याला परवानगी मिळते ना दहा इंच बाय पंधरा इंच बॉक्स स्पीकरची परवानगी मिळते म्हणून धर्मता नावाने काही माफिया दादागिरी करत असेल तर ते खपून घेणार नाही करायचं आहे ना म्हणून आज आम्ही मैदानात उतरलो पोलिसांना आदेश दिले गेले आहेत प्रती दिल्या गेल्या आहेत कुठे पुढे मागे कमी जात आहेत म्हणून ते सुरुवात केलेली आहेत आज यांनी कबूल केलं की के आठवड्याभरात आम्ही भोंगे मुक्त करू आणि महाराष्ट्र पण देवेंद्र फडणवीस सरकार भोंगे मुक्त करणार माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन दाबा जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील